Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला उपवासाचे रताळ्याचे कटलेट करून दाखवणार आहे. उपवासाचे रताळ्याचे कटलेट बनवण्यासाठी दोन रताळी घेतलेली आहेत. कुकरमध्ये रताळे दोन ग्लास पाणी घालून तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर थंड झालेला आहे. झाकण उघडून शिजवलेली रताळी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. रताळे थंड झाल्यावर रताळ्याची साल काढून घेणार आहे. रताळ्याची साले काढून झालेली आहेत. रताळे मॅश करून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये चार हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरे सुके वाटण करून घेणार आहे. रताळ्याच्या पेस्टमध्ये हिरवे मिरचीचे वाटण, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. तीन चमचे राजगिऱ्याचे पीठ घालणार आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. रताळ्याचे पीठ मळून झालेले आहे. पिठाचा गोळा घेऊन लांबट चपटे कटलेट करून घेणार आहे. सर्व कटलेट तयार करून झालेले आहेत. गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. तव्याला चमच्याने तूप लावून घेणार आहे. तयार केलेले रताळ्याचे कटलेट एक एक करून तव्यावर ठेवणार आहे. दोन्ही बाजूनी रताळ्याचे कटलेट खरपूस भाजून घेणार आहे. वरून तूप सोडणार आहे. झटपट होणारे खमंग उपवासाचे रताळ्याचे कटलेट तयार झालेले आहेत.